महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू असलेला संघर्ष आता नवे वळण घेत आहे. एका बाजूला ओबीसी आंदोलक Navnath Waghmare यांच्या गाडीला पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय, तर दुसरीकडे Manoj Jarange पाटील यांच्यावर त्यांनी गंभीर आरोप देखील केले. त्याचवेळी सचिन खरातांनी Gopichand Padalkar, Gunratna Sadavarte आणि Laxman Hake यांच्यावर थेट हल्लाबोल करत त्यांची तुलना औरंगजेब, शाहिस्ते खान आणि अफजल खान यांच्याशी केली आहे. या सर्व घडामोडींमध्ये महाराष्ट्राचे राजकारण तापलेले आहे. जालना शहरातील नीलमनगर परिसरात रविवारी रात्री साडेदहा ते अकरा वाजता Navnath Waghmare यांच्या स्कॉर्पिओ गाडीला अज्ञात व्यक्तीने ज्वलनशील पदार्थ टाकून आग लावली आहे. वाघमारे हे ओबीसी समाजाचे आंदोलनकर्ते मानले जातात. त्यांनी या घटनेनंतर थेट Manoj Jarange पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहतात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. वाघमारे यांनी आरोप केलाय की जरांगे यांच्या सोबतचे लोक यांनी त्यांच्या गाडीला आग लावली आहे. जरांगेमध्ये हिंमत असेल तर त्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून आंदोलन करावे, असे वाघमारे म्हणाले. यापूर्वी जरांगे यांनी मराठा तरुणांना पुढे करून त्यांच्याकडून हल्ले करून घेतले, असा थेट आरोप त्यांनी सार्वजनिकरित्या केलाय. मी शरद पवार, रोहित पवार, राजेश टोपे यांच्यावर टीका केल्याने त्यांच्या बुडाला आग लागली, असेही ते यावेळेस म्हणाले. जरांगे अजून माज दाखवला तर त्यांच्या गाड्या अडवू आणि त्यांच्या घरावरही आंदोलन करू, असाही इशारा वाघमारे यांनी दिलाय. ही घटना राज्यातील ओबीसी व मराठा समाजामधील तणाव किती तीव्र झालाय याचे उदाहरण ठरली आहे. दुसऱ्या बाजूला आंबेडकरी विचारधारेवर कार्यरत असलेले Sachin Kharat यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना थेट हल्ला चढवलाय. त्यांनी Gopichand Padalkar, Gunratna Sadavarte आणि Laxman Hake यांच्यावर कडक शब्दात टीका केली आहे. खरात म्हणाले, Gopichand Padalkar ज्या जिल्ह्यातील आहेत त्या सांगली जिल्ह्याला सांस्कृतिक वारसा आहे, पण पडळकरांचा वारसा काय हे तपासण्याची गरज आहे. पडळकरांना थोर पुरुषांचा नावाचा उल्लेख करण्याचा अधिकार नाही. त्यांच्या आमदारकीला रद्द करून भाजपने त्यांच्या हकालपट्टी करावी अशी देखील मागणी केली आहे. Laxman Hake यांनी नाभिक समाजाला एस सी प्रवर्गातील समाविष्ट करण्याची मागणी केली आहे. खरात यांनी यावर आक्षेप घेत ज्या समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे केस कापले नाहीत त्यांना एस सी प्रवर्गातून आरक्षण मागण्याचा अधिकार नाही, असेही ते म्हणाले. जर हाके यांनी एस सी आरक्षणाला धक्का दिला तर आम्ही त्यांचे हात उपसून टाकू, असा इशारा त्यांनी दिला. Gunratna Sadavarte यांच्यावरही खरात यांनी रोखठोक टीका करत ते आंबेडकरी विचारांचे नाहीत, ते आर एस एसचे हस्तक आहेत, समाजात तेढ निर्माण व्हावी म्हणून ते असे विधानं करतात असा आरोप केला. सर्वाधिक लक्षवेधी विधान म्हणजे त्यांनी ऐतिहासिक दृष्टांत देत म्हटले की Gopichand Padalkar हे औरंगजेब आहेत, Gunratna Sadavarte हे शाहिस्ते खान आहेत आणि Laxman Hake हे अधिकृत काळातील अफजल खान आहेत. ही थेट उपमा अत्यंत आक्रमक होती आणि त्यामुळे राजकारणात खळबळ उडाली. या दोन्ही घटनांनी समाजामधील तणाव वाढल्याचे काम केले.
एका बाजूला ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा वाद अधिक तीव्र होतोय, तर दुसरीकडे आंबेडकरी चळवळीतील नेत्यांचे उपरोधिक आणि आक्रमक विधान सामाजिक सुसंवादालाही आव्हान देत आहे. राजकारणात ऐतिहासिक संदर्भ देऊन विरोधकांची तुलना आक्रमक शासकांशी करणं हे महाराष्ट्रात नवं नाही. मात्र या संदर्भामुळे राजकारण अधिक तापलेलं आहे. Navnath Waghmare उघडपणे Manoj Jarange यांना आव्हान देत आहेत, तर सचिन खरातांनी पडळकर, सदावर्ते आणि हाके यांना जणू शत्रूंचा प्रतिकांशी जोडले. महाराष्ट्रात सध्या आरक्षणाच्या भोवती निर्माण झालेला तणाव समाजांमधील मतभेद आणि राजकीय स्वार्थाच्या चक्रव्यूहात अडकलेला आहे. जालन्यात गाडी पेटवली जाण्यापासून ते सांगलीतल्या रोखठोक टीकेपर्यंत प्रत्येक घटनेमागे मोठे राजकारण दडले. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.